माऊलीनी पावसा पाण्याची गाडी इथं लावून ठेवली, एक साईडला लावायची तर. अरे गाडीत कोण आहे? तू गाडीत का बसली? काय म्हणती माऊलीनी कोंडला? मग उघड ना दरवाजा. अरे काय लॉक लॉक केली? अरे अरे माऊली कुठे गेला? अरे गाडी तर लॉक झाली. अरे बाप रे बाप, हायला इकडून उघडा ना. आता काय करावं बा? शीतल कुठे गेली? शीतल, अरे शीतल कुठे आहे तू? ए अगं माऊली कुठे आहे?
माऊली तेच खेळत होते ना इतक्यात.
अगं ही पोरगी गाडीमध्ये अडकली पाय ना.
बाई कस काय होते ते खेळत होते. मी कोथिंबीर आणाय गेले ती वावर.
ये बाय ते बाय ना, ती म- तिचा आवाज बारीक बारीक आवाजावर आलाय.
चावी कुठे?
अगं ती म्हणते त्याच्याकडेच आहे चावी. ही बाय ना उघडा नाही. ए थांब दोन मिनिटं थांब, घाबरू नको घाबरू नको.
ए माऊ, माऊली,
माऊली कुठे गेला पाय बरं पटकन.
माऊली
माऊली
नाही हो.
कुठे गेला काय नो?
आता
त्याच्यामुळे ना या पोराच्या हातात गाड्याचे चावे द्यायलाच नाही पाहिजे. पोरीचा श्वास गुदमरायला माहिती का गाडीमध्ये. पाय पटकन.
तुम्हाला कळत नाही का मी घरातले काम करू का ते?
तिथं आड किलो होती वाटतं, घरामधून घेतली त्यांनी.
तुम्ही तिकडे गोट्या बिट्यात पावर लपून बसल्या का? मा- पाठीमागच्या दाराला पाहते मी.
हा पाय लवकर, घाबरू नको, दोन मिनिटं थांब, घाबरू नको. काय करावं आता या माऊलीला? माऊली माऊली काय रे, इकडे इकडे लवकर.
काय काय मला माहिती, मग हरवली.
THARची चावी कुठे? मग तिला लॉक का बरं केलंय? इ- इकडे पळू नको माऊली, इकडे पटकन. माऊली चावी दे बर का, चावी दे माऊली. अरे ती पोरगी गाडीमध्ये अडकली आहे, इकडे लवकर. अगं तो पुढं पुढं पळू राहिलाय. गाडीची दुसरी चावी आहे का? पाय बरं पटकन पटकन पाय बरं. तू इकडे फक्त. माऊली चावी दे लवकर हा. चावी दे लवकर माऊली. थांब तू घरात ये फक्त आता. हाय का ग चावी? लवकर सापड ना, लवकर सापड. सानू थांब दोन मिनिटं. सापडली का? आण लवकर. खोल ना लॉक, खोल ना लॉक, लॉक खोल ना.
देवाची कृपेने सापडली.
हा, उघडलं पाय. ये बाहेर.
माऊली, तुलाच हे झालं बरं का.
त्याला पहिले धर तू फक्त घरात ये.
इकडे ये लवकर.
त्याला जेवायलाच देऊ नको आता. नको पळू.
तो आता आपल्या हाती लागायचंय का? तू किती पळतोय.
नाही नाही, ते जाऊन कुठं जाणार आहे?
माव, तू जाऊन जाऊन कुठे जाणार आहे? तुला आल्यावर फटके देईन, थांब.
सानू, असं पुन्हा गाडीमध्ये जाऊन बसायचं ना बरं का. इकडे लवकर.
पाहिलं ना?
चल.
चल सांग, चल घरात येईल बरोबर. तो आला का मग त्याची गंमत करू आपण, चल.